नमस्कार. मृत्यू खरंच एक मोठं गूढ आहे, नाही का? म्हणजे सतत मनात येतं की हा आयुष्याचा शेवट आहे की अम, एका नव्या अदृश्य प्रवासाची सुरुवात.
अगदी. आणि सुरुवात असेल तर मग आत्म्याचं पुढे काय होतं, हा प्रश्न तर हजारो वर्षांपासून माणसाला पडलाय.
हो, आणि याच प्रश्नांची उत्तरं शोधायचा प्रयत्न अनेक संस्कृतींनी, अनेक धर्मग्रंथांनी केलाय.
बरोबर. त्यातल्या त्यात आपल्या भारतीय परंपरेत गरुड पुराण हा ग्रंथ या विषयावर खूप सविस्तर बोलतो.
हो, पण अनेकदा गरुड पुराणाची ओळख फक्त भीतीदायक वर्णनांपुरतीच मर्यादित राहते असं वाटतं.
ते आहे थोडं, पण त्यात फक्त भीती नाहीये बरं का, त्या पलीकडे खूप काही आहे. आणि म्हणूनच आज आपण जरा याच गरुड पुराणाच्या आधारे चर्चा करणार आहोत.
उत्तम. आपल्याकडे जे संदर्भ आहेत त्यानुसार मृत्यूनंतरच्या आत्म्याच्या प्रवासावर, म्हणजे त्याच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर आपण बोलूया. मृत्यूच्या क्षणापासून अगदी पुनर्जन्मापर्यंत गरुड पुराण काय सांगतं हे समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
हो, आणि फक्त घटना नाही तर त्यामागच्या संकल्पना पण महत्वाच्या आहेत. कर्म म्हणजे काय, पाप, पुण्य, स्वर्ग, नरक, पुनर्जन्म या सगळ्याच अर्थ काय लावलाय गरुड पुराणाने ते बघूया.
मस्त. चला तर मग सुरुवात करूया त्या अगदी पहिल्या क्षणापासून, मृत्यूचा क्षण. काय अनुभव असतो तो गरुड पुराणानुसार?
गरुड पुराण सांगतं की मृत्यू म्हणजे आत्मा आपलं भौतिक शरीर सोडून देतो.
हो.
पण एक गंमत आहे यात.
काय?
शरीर सोडल्यावर सुद्धा म्हणे आत्मा काही काळ आपल्या आजूबाजूला काय चाललंय हे बघू शकतो, ऐकू शकतो.
काय सांगताय? म्हणजे घरातले रडतायत, कोण काय बोलतं हे सगळं कळतं आत्म्याला?
हो, तसं वर्णन आहे. जणू काय तो स्वतःच्याच अंत्यविधीचा एक प्रेक्षक बनतो. त्याला सगळं दिसतं, ऐकू येतं आणि मग हळूहळू त्याला जाणीव व्हायला लागते की अरे, मी आता या जगात नाहीये, या शरीरात नाहीये, मी वेगळा झालोय.
हम्म. ही जाणीव हाच मग पुढच्या प्रवासाचा स्टार्ट पॉइंट म्हणायचा.
अगदी. ही जाणीव झाली की मग पुढची पायरी येते.
म्हणजे यमदूतांचं येणं, बरोबर?
बरोबर. पण इथे गरुड पुराण एक वेगळी गोष्ट सांगतं. ते म्हणतात की प्रत्येकाला न्यायला येणारे दूत सारखे नसतात.
अच्छा, मग कसे असतात?
ते तुमच्या कर्मावर अवलंबून असतं म्हणे. म्हणजे पृथ्वीवर तुम्ही कसं आयुष्य जगलात यावर.
अरे वा, हे मनारिक आहे. जरा सांगा ना याबद्दल.
जर माणूस चांगला वागला असेल, पुण्यकर्म केलं असेल, दानधर्म, सत्य बोलणं, दुसऱ्यांना मदत असं काही, तर त्याला न्यायला नेणारे दूत खूप तेजस्वी, सुंदर, शांत असतात. ते आत्म्याला काही त्रास न देता आदराने घेऊन जातात.
बरं, आणि जर उलट असेल तर? म्हणजे पाप केलं असेल, वाईट कर्म केली असतील तर?
तर मग मात्र चित्र एकदम वेगळं.
ज्यांनी लोकांना छळलं, चोरी, खोटेपणा, हिंसा केली, अशा आत्म्यांना न्यायाला खूप भयानक उग्र रूपाचे दूत येतात.
बापरे, कसे दिसतात ते?
वर्णन तर भीतीदायक आहे. काळे कुट्ट, मोठे दात, लाल डोळे, हातात फास, दंडुका वगैरे घेऊन येतात म्हणे. आणि ते आत्म्याला ओढत, खेचत, मारत नेतात. दयामया नसते अजिबात.
अरे देवा, म्हणजे कर्माचं फळ अगदी लगेच मिळायला लागतं.
हो, तसंच काहीसं. यामागे कदाचित लोकांना वाईट कर्मांपासून परावृत्त करण्याचा हेतू असेल. म्हणजे बघा, चांगली कर्म केली तर किती शांतपणे प्रवास होतो आणि वाईट केली तर किती त्रासदायक, हे बिंबवण्याचा प्रयत्न असावा.
हम्म, बरोबर आहे. आता पुढे काय होतं? म्हणजे दूत आले, आत्म्याला घेऊन गेले की अजून काही आहे? मी ऐकलंय की आत्मा तेरा दिवस आसपासच असतो.
हो, हे पण गरुड पुराणात सांगितलं आहे. मृत्यू झाल्यावर लगेच आत्मा यमलोकी जात नाही. पहिले तेरा दिवस तो आपल्या घराभोवती, आपल्या माणसांच्या आसपास घुटमळत असतो.
का? मोह सुटलेला नसतो म्हणून.
अगदी. ती ओढ असते अजून, सूक्ष्म वासना म्हणतात त्याला, ती पृथ्वीशी जोडलेली असते.
म्हणूनच मग आपल्याकडे ते तेरा दिवसांचे विधी असतात, पिंडदान, श्राद्ध वगैरे.
बरोबर. त्या विधींचं खूप महत्त्व आहे. असं मानतात की त्यामुळे आत्म्याला तृप्ती मिळते, त्याची आसक्ती कमी होते आणि त्याला पुढच्या प्रवासाला जायला ऊर्जा मिळते, बळ मिळतं.
हम्म, पिंडदान केल्याने त्याला सूक्ष्म शरीर मिळून पुढचा प्रवास सोपा होतो, असं काहीतरी वाचलं होतं मी.
हो, तशी श्रद्धा आहे. आणि हे विधी जर नाही झाले किंवा नीट झाले नाहीत तर?
तर मग आत्म्याला त्रास होतो म्हणे, तो अतृप्त राहतो, भटकतो, कधीकधी प्रेतयोनीत अडकतो असंही म्हणतात. म्हणून या तेरा दिवसांच्या विधींना खूप जपलं जातं आपल्या परंपरेत.
आणि बरेचदा लोक सांगतात ना की गेलेली व्यक्ती स्वप्नात आली किंवा तिचा भास झाला.
हो हो, त्याचा संबंध ह्याच्याशी जोडतात का?
पारंपरिकदृष्ट्या हो, कारण आत्मा अजून पूर्णपणे गेलेला नसतो, त्याची कंपनं इथे असू शकतात असं मानलं जातं. अर्थात याला मानसशास्त्रीय कारणही असू शकतात, पण परंपरेनुसार हा संबंध आहे.
ठीक आहे, म्हणजे हे तेरा दिवस संपले, विधी झाले, आता कुठे जातो आत्मा?
आता यमदूत त्याला यमलोकाकडे घेऊन जातात. हा प्रवास लांबचा आणि जरा कठीण असतो असं वर्णन आहे. वैतरणी नावाची एक नदी लागते वाटेत, जी पाप्यांना पार करायला खूप कठीण जाते म्हणे.
बापरे, आणि मग यमलोकात पोचल्यावर?
तिथे यमराज असतात. कोर्टासारखं काही असतं का?
हो, अगदी तसंच समजा. यमराजांचा दरबार भरतो आणि तिथे असतो चित्रगुप्त. चित्रगुप्त हे नाव ऐकलंय?
म्हणजे सगळ्यांच्या कर्माचा हिशोब ठेवणारा.
अगदी बरोबर. म्हणतात की चित्रगुप्ताकडे आपल्या जन्मापासून मृत्यूपर्यंतच्या प्रत्येक कर्माची नोंद असते. फक्त कृती नाही, तर विचार, बोलणं, सगळं काही. काय चांगलं, काय वाईट, कोणत्या हेतूने केलं, त्याचे परिणाम काय झाले, सगळा तपशील असतो म्हणे.
काय सांगता? म्हणजे आपल्या मनातल्या विचारांची पण नोंद होते?
गरुड पुराणानुसार तरी हो.
आणि मग चित्रगुप्त हा सगळा हिशोब म्हणजे लेखाजोखा यमराजांपुढे सादर करतो.
यमराज, ज्यांना धर्मराज म्हणतात, ते मग निष्पक्षपातीपणे न्याय करतात.
काय असतो तो न्याय? म्हणजे शिक्षा की बक्षीस?
दोन्ही असू शकतं. कर्माचं गणित कसं आहे त्यावर ठरतं. जर पुण्य जास्त असेल, चांगली कर्म जास्त असतील, तर आत्म्याला स्वर्गलोकात पाठवतात.
जिथे तो सुख भोगतो.
हो, पुण्याईचं फळ म्हणून. आणि जर पापाचं पारडं जड असेल तर मग शिक्षा भोगण्यासाठी नरकलोकात पाठवतात.
स्वर्ग आणि नरक ह्या कल्पना तर खूप ठिकाणी आहेत. गरुड पुराणात स्वर्ग कसा सांगितलाय?
स्वर्ग म्हणजे एकदम छान जागा. दिव्यनगर, सुंदर बागा, फुलं, फळं, कल्पवृक्ष, सतत संगीत चालू असतं, अप्सरा नाचतात, गंधर्व गातात. तिथे दुःख नाही, आजार नाही, म्हातारपण नाही, फक्त सुख, शांती आणि आनंद.
वाह, ऐकायला किती छान वाटतंय. पण मग नरक?
अगदी याच्या उलट. नरक म्हणजे फक्त यातना, दुःख, त्रास, क्लेश, अंधार, दुर्गंधी, भीतीदायक आवाज.
शिक्षा कशी असते आणि पापाप्रमाणे बदलते का?
हो, बदलते. गरुड पुराणात तर वेगवेगळ्या पापांसाठी वेगवेगळे नरक आणि वेगवेगळ्या शिक्षा सांगितल्या आहेत. खूप मोठी यादी आहे.
उदाहरणार्थ?
जसं तामिस्र नावाचा नरक आहे, तो दुसऱ्याची संपत्ती किंवा बायको चोरणाऱ्यांसाठी. तिथे उपाशी ठेवून मारतात म्हणे. रौरव नरक आहे, तो स्वार्थी लोकांसाठी, जे दुसऱ्या जीवांना त्रास देतात. तिथे विषारी साप वगैरे दंश करतात.
अरे देवा!
कुंभीपाक आहे, जिथे मांसाहारासाठी प्राण्यांना मारणाऱ्यांना उकळत्या तेलात टाकतात. असिपत्रवन आहे, जिथे धर्माचा मार्ग सोडणाऱ्यांना तलवारीसारखी पानं असलेल्या झाडांच्या जंगलातून चालायला लावतात.
हम्म.
एवढंच नाही, आईवडिलांचा अपमान करणाऱ्यांसाठी, गुरुचा अपमान करणाऱ्यांसाठी, वचन तोडणाऱ्यांसाठी, खोटी साक्ष देणाऱ्यांसाठी, प्रत्येकासाठी वेगळा नरक आणि वेगळी शिक्षा आहे.
म्हणजे अगदी छोट्या वाटणाऱ्या गोष्टींना पण किती महत्त्व दिलंय.
बरोबर. उद्देश फक्त घाबरवणं नसावा, तर समाजात चांगली मूल्ये रुजावी, लोकांनी जबाबदारीने वागावं हा प्रयत्न दिसतो. नाती जपणं, खरं बोलणं, हिंसा न करणं हे सगळं किती महत्त्वाचं आहे हे अधोरेखित होतंय.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, गरुड पुराण हे पण सांगतं की आपण इथे जे काही कमवतो, पैसा, पद, नाव, यातलं काहीच सोबत येत नाही.
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. बरोबर. तुम्ही कितीही श्रीमंत असा किंवा गरीब, मेल्यानंतर सगळं इथेच राहतं. सोबत काय जातं तर फक्त तुमचं कर्म. तुम्ही कसं जगलात, काय केलत याचा हिशोब.
याचं एखादं उदाहरण देता येईल?
सहज. समजा एक खूप मोठा व्यापारी आहे, फसवून पैसे मिळवलेत, आणि दुसरीकडे एक अगदी सामान्य गरीब माणूस आहे, पण तो प्रामाणिक आहे, शक्य होईल तशी मदत करतो लोकांना.
तर गरुड पुराणानुसार मेल्यावर त्या व्यापाऱ्याला त्याच्या पापामुळे नरकात जावं लागेल, पण तो गरीब माणूस त्याच्या पुण्याईमुळे स्वर्गात जाईल. त्यांची जगातली श्रीमंती गरिबी तिथे काही कामाची नाही.
म्हणजे आपलं खरं बँक बॅलन्स हे आपलं कर्मच आहे म्हणायचं. पण हे स्वर्ग किंवा नरकात किती काळ राहावं लागतं? कायमचं?
नाही नाही, ते कायमचं नाही. गरुड पुराणानुसार स्वर्ग आणि नरक हे फक्त तात्पुरते थांबे आहेत. म्हणजे तुम्ही केलेल्या चांगल्या किंवा वाईट कर्मांचं फळ भोगण्याची ती जागा आहे.
किती काळ?
ते तुमच्या कर्माच्या प्रमाणावर अवलंबून असतं. जणू काही तुमच्या कर्माचं रिचार्ज आहे. तेवढा वेळ तिथे राहायचं.
आणि ते संपलं की?
रिचार्ज संपल्यावर काय?
रिचार्ज संपल्यावर काय?
रिचार्ज संपले की परत यायचं. म्हणजे त्या लोकांमधून आत्मा बाहेर पडतो, पण प्रवास संपत नाही.
मग?
मग त्याला पुन्हा पृथ्वीवर यावं लागतं, उरलेला हिशोब पूर्ण करायला. म्हणजे पुन्हा जन्म घ्यावा लागतो.
अच्छा, इथे पुनर्जन्म येतो मग. पुढचा जन्म कशावर ठरतो?
तो पण मागच्या जन्मातल्या कर्मांवर आणि स्वर्ग नरकात भोगून उरलेल्या कर्मांच्या साठ्यावर अवलंबून असतो. म्हणजे आत्मा कोणत्या योनीत जन्माला येईल, माणूस, प्राणी, पक्षी, त्याचं आयुष्य कसं असेल, सुख मिळेल की दुःख, नाती कशी मिळतील, हे सगळं कर्माच्या गणितावर ठरतं असं मानलं जातं.
म्हणजे मागच्या जन्मातलं पाप पुण्य या जन्मातही परिणाम करतं?
हो, कर्मसिद्धांताचा तोच तर पाया आहे. जसं मागच्या जन्मी खूप दान केलं असेल, ज्ञान मिळवलं असेल, तर या जन्मी चांगल्या घरी जन्म, बुद्धी, सुख मिळू शकतं. आणि उलट हिंसा केली असेल, लोकांना त्रास दिला असेल, तर या जन्मी आजारपण, गरिबी, दुःख येऊ शकतं. हे चक्र चालूच राहतं जोपर्यंत मोक्ष मिळत नाही.
तर एकंदरीत आपण जे पाहिलं, गरुड पुराणानुसार आपलं जीवन आणि मृत्यूनंतरचा प्रवास हे सगळं कर्माच्या एका अदृश्य नियमाने बांधलेलं आहे. स्वर्ग, नरक, पुनर्जन्म हे सगळं त्याच नियमाचे भाग आहेत.
अगदी बरोबर. कर्म हेच केंद्रस्थानी आहे. जसं पेराल तसंच उगवेल हा नियम फक्त शेतीपुरता नाही, तर आपल्या आयुष्याला आणि मृत्यूनंतरच्या प्रवासालाही लागू होतो असं गरुड पुराण सांगतं.
पण जसं आपण सुरुवातीला म्हणालो, अनेकदा गरुड पुराणाला फक्त भीतीदायक म्हणून पाहिलं जातं. पण आजच्या चर्चेतून वाटतंय की त्याचा उद्देश फक्त तो नाहीये.
नाही, अजिबात नाही. उलट ते आपल्याला चांगलं कसं जगायचं हे सांगतंय. दया, सत्य, अहिंसा, चोरी न करणं, दान करणं, सेवा करणं, वडीलधाऱ्यांचा आदर करणं, या सगळ्या गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत हे ते पुन्हा पुन्हा सांगतं.
हम्म, कारण हीच चांगली कर्म आपल्याला पुढे मदत करणार आहेत.
बरोबर. ही फक्त परलोकाची गोष्ट नाही, तर इथलं आयुष्य सुधारण्यासाठीची एक प्रकारची आचारसंहिताच आहे.
तर आज आपण गरुड पुराणाच्या दृष्टीतून मृत्यू आणि त्यानंतरच्या प्रवासाचा एक आढावा घेतला. मृत्यूचा क्षण, यमदूत, तेरा दिवसांचे विधी, यमलोकातला न्याय, स्वर्ग नरक आणि मग पुन्हा जन्म.
हे सगळं कर्माच्या एका धाग्यात जोडलेलं आहे.
हो, शरीर नष्ट होतं पण आत्मा अमर मानला जातो आणि कर्माचं चक्र अविरत चालू राहतं, हेच गरुड पुराण सांगू पाहतं. आणि शिकवण हीच की चांगलं वागण्याला पर्याय नाही.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो. आपलं रोजचं अगदी साधं वाटणारं काम किंवा मनात येणारा एखादा विचार, जर त्याचा परिणाम फक्त ह्याच आयुष्यावर नाही तर आपल्या पुढच्या प्रवासावर आणि कदाचित पुढच्या जन्मावरही होणार असेल, तर मग आपण आपल्या प्रत्येक कृतीकडे, प्रत्येक निवडीकडे किती जास्त सजगतेने, किती जबाबदारीने बघायला हवं, नाही का? खरंच विचार करण्यासारखी गोष्ट आहे ही.